भारतीय लष्कराचे शक्तिस्थान असलेले रणगाडे, नौसैनिकांची जहाजे, पाणबुड्या, विविध प्रकारच्या बंदुका, बंकर, कारगिल आणि उरी येथील युद्धस्थळांच्या प्रतिकृती तयार करून सर परशुराम महाविद्यालयातील राष्ट्रीय छात्र सेनेच्या एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी सैन्य दिन साजरा केला. या प्रदर्शनाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एन सी सीच्या थ्री महाराष्ट्र आणि थर्टी सिक्स महाराष्ट्र बटालियनच्या वतीने हे प्रदर्शन भरवण्यात आले होते. प्रदर्शनाला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप शेठ सर, उपप्राचार्य धनंजय दिवटे, थ्री महाराष्ट्र आर्म स्क्वॉड्रनच्या प्राचार्य दीपाली बुटाला, थर्टी सिक्स महाराष्ट्र बटालियनचे आर्मी विंगचे सी टी ओ प्राध्यापक बी पी बहुराले सर आणि थ्री महाराष्ट्र नेव्हल विंगचे A N O doctor G S Dulgunde sir आदी मान्यवर उपस्थित होते. महाविद्यालयांच्या भिंतींवर देशासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या अधिकाऱ्यांचे छायाचित्रे लावण्यात आली होती. सगळीकडे सैन्याला प्रेरणा देणारे फलक, सैन्य दलाचे तंबू बांधून त्यामध्ये हाताने बनवलेल्या पुठ्ठ्यांचे रणगाडे, जहाजे तसेच सैन्य दलातील अधिकाऱ्यांच्या पदांची माहिती यावेळी विद्यार्थ्यांकडून देण्यात आली होती. त्याच वेळेस सैनिकांविषयीचे लघुपट दाखवण्यात येत होते.